नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लाईव्ह बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळेस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लाईव्ह बाजारभाव आपण दाखवत असतो. जो लाईव्ह कांद्याचा लिलाव चालू असतो ते आपण डायरेक्ट आपल्या या यूट्यूब चॅनलवरती दाखवत असतो. तर त्याकरिता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला लाईव्ह अपडेट पण दिला जातोय. तर शेतकरी मित्रांनो, आज आवक आहे ती 125 गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या या कांदा बाजारावर काय परिणाम झालेला आहे ते आपण डिटेलमध्ये पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जाता जाता चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जावा. आणि उद्या दिनांक 30 रोजी आपण सोलापूर मार्केटमधून लाईव्ह येणार आहे. तर तुम्हाला विनंती
33, 33.5, 34, 3400 रुपये, 34.5, 35, नीचे पडो, 35, 3500 रुपये, 35.5, 35.5, 36, 36.5, 37, 37.25, 37.25, 37.25, 38, 3800 रुपये, 38, 3800 रुपये, 38, 38, 3800 रुपये, 3800 3800 रुपये, 38, कोणी म्हणले नाही, 38.35, 38.35, 3800 रुपये, 38.5, 3850 रुपये, 38.5, 38.5, 38.500 रुपये. शेड हो और 1000, 11, 12, 13, 15, 1700 रुपये, 1500 रुपये. अफजल चाचा आला 25, 26, 27, 28, 3000, 31, 31.5, 32, 33, 35, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 35, 36, 37.5, 37, 38, 39, 39, 3900 रुपये, 39, 3900 रुपये. 4000, 50, 140, 41, 4100 रुपये, 41, 41, 4100 रुपये, 41, 41.45, 41.45, 41.45, 41.45 100 रुपये, 42, 4200 रुपये, 42 कोणी बोलले रे? 42 100 रुपये, 2500 रुपये.